Sangli मध्ये सध्या Hunter Morcha चालू आहे आणि त्याची दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत, हंटर मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. तर हंटर मोर्चाची दृश्य आपण पाहतोय. Sangli मधून Sadabhau Khot या मोर्चामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते सहभागी झालेत. सदाभाऊ खोतांनी मनोज जरांगेंवर निशाणा साधलेला आहे. तर शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीतल्या खासदारांचा मराठ्यांना ओबीसीमध्ये समावेश करून घेण्याच्या पाठिंब्याचं पत्र लिहून घ्यावं असंही म्हटलंय. अनेक विविध मुद्दे घेऊन हा Hunter Morcha निघालेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचेही काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. राज्यामध्ये पीक कर्ज देण्यामध्ये चालढकल करण्यात येते. पालकमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्यावं अशा प्रकारच्याही मागण्या आहेत. तर Sangli मध्ये Sadabhau Khot यांच्या नेतृत्वामध्ये हा Hunter Morcha निघालेला आहे आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. हातामध्ये घोषणांचे फलक आहेत. राज्यामध्ये बोगस बियाण्यांचा प्रश्न सध्या चांगलाच गाजतोय आणि बोगस बियाणं उपलब्ध होते तेव्हा सरकारनं एच टी बी टी या बियाण्यांना परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात येते. शेतकऱ्यांचं स्वातंत्र्य हे अबाधित राहिलं पाहिजे, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरेल अशा प्रकारचा इशारा या मोर्चाद्वारे दिला जातोय. Sadabhau Khot यांच्या नेतृत्वात हा Hunter Morcha सध्या Sangli मध्ये निघालेला आहे. तर महायुती सरकारला माजी मंत्री Sadabhau Khot यांनी इशारा दिलेला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूला राहून जातीच्या प्रश्नांचं पीक आता उगवायला लागलंय, या संदर्भातही त्यांनी टीका केली आहे. आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी सध्या आपल्याबरोबर Sangli मधून जोडले गेलेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून तपशील. सरफराज, हा Hunter Morcha निघालाय Sadabhau Khot यांच्या नेतृत्वामध्ये, काय काय नेमके मुद्दे घेऊन हे हा मोर्चा निघालाय?
खरं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी नोकर भरती झाली होती त्यामध्ये घोटाळा झाला होता. त्याचबरोबर बँकेकडून जे काही कर्ज वाटप करण्यात आलेले आहेत ते बोगस पद्धतीने वाटप करण्यात आलेले आहेत. अशा अनेक जे आहेत ते घोटाळे बँकेमध्ये झालेले आहेत आणि या पद्धतीचे या बँकेची घोटाळ्याची चौकशी करावी, त्याचबरोबर प्रशासक तातडीने नेमावं आणि ज्या आजी माजी संचालकांनी हे घोटाळे केलेले आहेत त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे ही मागणी घेऊन खरं तर या ठिकाणी Sadabhau Khot आणि गोपीचंद पडळकरांनी हा Hunter Morcha काढलेला आहे. शहराच्या स्टेशन चौक येथून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि हजारो शेतकऱ्यांना घेऊन आता Sadabhau Khot आणि गोपीचंद पडळकर हे जिल्हा बँकेकडे निघालेले आहेत. शहराच्या प्रमुख मार्गावरून हा मोर्चा आता जिल्हा बँकेकडे निघालेला आहे. या बँकेच्या चौकशीची मागणी खरं तर विधानसभेमध्ये देखील गोपीचंद पडळकरांनी उपस्थित केली होती.
होय, ठीक, सरफराज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. सरफराज सनदी आमचे Sangli तले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. शेतकऱ्यांचा हा आसूड ओढतात शेतकरी आणि हा Hunter Morcha निघालेला आहे Sangli मध्ये.
Zee twenty-four Taas.